आज बघा आपल्याला इतक्या सुळसुळीत आणि मऊ कापडाचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर असा कापड आल्यावर कशी अस्तर लावून ब्लाऊज शिवताना काळजी घ्यायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, एवढं सुळसुळीत कापड असूनसुद्धा बघा हा ब्लाऊज मी किती परफेक्ट आणि एकही चुनी सुरकुती न पडता शिवलाय, अस्तर लावून शिवलाय तो पण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण व्यवस्थित हे प्लेन कापड हांतरून अस्तरचा पार्ट ठेवून बाहीची कटिंग करून घेणार आहोत. एक्स्ट्रा मार्जिन ठेवून कटिंग करायचं, कधी पण साडीचं कापड एक्स्ट्रा ठेवायचं. आता याच पद्धतीने मी आणि बघा पाठीला आणि हाताला मण्यांची डिझाईन आहे बघा. तर ही मण्यांची डिझाईनला चुनी आहेत तरीसुद्धा आपल्या ब्लाऊजला चुनी येणार नाही. अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर तो कसा शिवायचा ते बघा. आता आपण पाठीचा भाग कट करून घेऊयात. मी हे तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी मशीनवरच कटिंग करते. मला कटिंगला खाली बसावं लागतं, पण मी व्हिडिओसाठी मशीनवरच कटिंग करून घेते तुमच्यासाठी. तर मला ही सवय नाही आहे मशीनवर कटिंग करायची, जागा भरपूर लागते मला कटिंगसाठी, त्यामुळं समजून घ्या जरा. आता हे राहिलेले पार्ट पण आपण व्यवस्थित जिथे बसतायत तिथे व्यवस्थित बसवून कटिंग करून घ्यायचे. कटोरी नेहमी क्रॉस ठेवायची, अशा पद्धतीत क्रॉस ठेवायची. काच बटन पट्टी बघा मी तिरकस ठेवली तशी, आणि ही योगपट्टी आता ही आपण कट करून घेऊयात. योगपट्टी बरोबरीने कट करायची, एक्स्ट्रा कापड ठेवायचं नाही, थोडंसं ठेवायचं एक्स्ट्रा, ते टिपमध्ये जातं. आणि हे बाकीचं कटोरी जोडण्याचा पार्ट हा जरा अर्धा अर्धा इंच बाहेरूनच कट करायचा आणि मग जोडल्यानंतर आपण ते फिनिशिंगमध्ये कट करून टाकत असतो कापड. तर या पद्धतीने एक्स्ट्रा कापड ठेवून तुम्ही पण कटिंग करत जा, म्हणजे नंतर साडीचं फॅब्रिक जे आहे ते आपल्याला कमी पडणार नाही. व्यवस्थित नंतर कट करता येतं अगदी काटोकाट. मग अस्तर जोडून झाल्यावर काटोकाट कट करून टाकायचं, तोपर्यंत एक्स्ट्रा ठेवायचा असं, आणि पटकन होतो एक्स्ट्रा कापड असल्यावर. आता आपल्याला बरोबर टक्ससाठी मी खालची कटोरी वर घेतली आणि हे उघडायचं आणि मधोमध ती अस्तरचं कापड ठेवून लगेच कटोरी वरची वर ठेवून द्यायची, म्हणजे काय होतं उलटी सुलटी होत नाही. या पद्धतीने अस्तर लगेच इकडचं तिकडं, या बाजूचं आणि त्या बाजूचं या पद्धतीने लावून घ्यायचं आणि टिपा मारायच्या चारी बाजूने. आता अगदी व्यवस्थित एका पायाचा अंतर ठेवूनच टीप मारायची अस्तरच्या कटोरीवर. आणि मग हे आता एक्स्ट्राचं जे कापड आहे आपलं साडीचं फॅब्रिक ते कट करून टाकायचं, व्यवस्थित अस्तराबरोबर काटोकाट कट करायचं. नंतर हे आपली टक्सची जी खूण आलेली आहे अस्तरला कट केलं होतं तिथे आपण फॅब्रिक पण कट करून घ्यायचं. आणि मग आपल्याला आता कटोरी जोडण्याचा हा पार्ट घ्यायचा आणि त्याचा पण असे बरोबर एकावर एक लावून घ्यायची, ह्या बाजूची आणि त्या बाजूची. एक कटोरीची टक्स मारून घेऊयात आपण. अगोदर मारलेली होती ती फेंट आहे, ती डार्क करून घेते. आणि हा पार्ट आता जोडून घेऊयात. व्यवस्थित ठेवायचा, चुनी पडली नाही पाहिजे फॅब्रिकला खालच्या मेन. आणि मग अस्तर व्यवस्थित एका पायाचा अंतर देऊन चारी बाजूनी हे पण जोडून घ्यायचं. खाली अजिबात सुरकुती येऊ द्यायची नाही, व्यवस्थित जोडायचं. नंतर सगळं हे एक्स्ट्राचं कापड जराही ठेवायचं नाही, सगळं कट करून टाकायचं. ब्लाऊजला जिथे जिथे एक्स्ट्रा कापड दिसेल तिथे तिथे सगळं एक्स्ट्राचं काढून टाकायचं, म्हणजे ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये छान दिसतो. उलट्या साईडने जरी ब्लाऊज बघितला तरी एकदम छान दिसला पाहिजे, अशा पद्धतीत काम करायचं कधी पण, म्हणजे आपलं कस्टमर खुश होतं. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. याची पण तीच पद्धत केली आणि अस्तर आणि फॅब्रिक, तर हे फॅब्रिकचा कलरच आकाशी कलर असल्यामुळे मशीनचा पाटा आणि ते एकसारखा कलर झालाय. पण हे कापड सुळसुळीत असल्यामुळं मी तुम्हाला दाखवावा असं वाटलं मला व्हिडिओ हा. तर बघा, हे आपण अस्तरच्या पट्टे जोडून घेतली. नंतर आपल्याला अस्तरच्या बाजूला ही टीप टाकून त्याच्यावर दाब टीप टाकून घ्यायची.
नेहमी दाबटीप ही अस्तरच्या बाजूला टीप ढकलून मग त्याच्यावर दाबटीप द्यायची असते या पद्धतीने. आता याची घडी घालून आपण बघूया. मेन फॅब्रिक जर एक्स्ट्रा असेल तर कापून काढता येतं मग, पण नाही आहे एक्स्ट्रा. याचं पण बघूयात, हे पण अगदी बरोबर आहे. चला तर मग आता आपण कटोरी जोडून घेऊया. कटोरीला टक्स मारून घेऊयात. आपण कट केला होता आणि टक्सचा पॉईंट पण काढून घेतला होता. त्याच्यावर डबल टिप मारून घेतली आणि थोडंसं तिरकस कट करायचं, म्हणजे कटोरीला फुगीरपणा किंवा पफ चांगला येतो. आता इथं कट करताना बघा, हां या पद्धतीने कट करायचं. आता ही बाजू लावताना मी कशी लावते बघा, पहिले कटोरी ठेवली आणि मग कटोरी जोडण्याचा पार्ट घेतलाय आणि तो घेताना बघा कसा घेतलाय, कटोरी थोडी पुढे ठेवली आहे आणि पाठीमागे त्या भागाचं टोक ठेवले आणि तिथे जे त्रिकोण तयार होतो त्या त्रिकोणमधून सुई काढायची, म्हणजे काय होतं एकसारखी टीप येते. जशी आपण गोटाची पट्टी जोडताना मधल्या कोपऱ्यातून जो कोपरा तयार होतो त्रिकोण, तिथून जे सुई टाकतो आपण टीप, त्याच पद्धतीने इथे पण तसंच करायचं. म्हणजे कटोरी आणि कटोरी जोडण्याच्या पार्टला गळ्याच्या इथे खाच पडत नाही, एकसारखं लाईन येते गळ्याची. आणि नंतर टीप मारून झाल्यावर असं नख ओढून घ्यायचं. बघा हे मस्त पप आलेला आहे कटोरीला. आता ज्या त्या बाजूची क्रॉसपट्टी असते योगपट्टी, ती व्यवस्थित आपण बघून घ्यायची. आणि क्रॉसपट्टी मी सुलटी ठेवली आहे खाली आणि ब्लाऊजचा भाग मी उलटा ठेवला आहे. आता टक्स बघा, मी टक्सचं कापड इकडे ढकललं आहे आणि टीपचं कापड टक्सच्या बाजूला ढकलून टीप मारून घेतली योगपट्टीला. नंतर या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोल दुमड घालून मध्ये ठेवायचा आणि अस्तरची जी पट्टी आहे ती फॅब्रिकच्या पट्टीवर ठेवून टीप मारून घ्यायची. म्हणजे काय होतं, ही टीप आतमध्ये जाते, उलट्या बाजूने सुद्धा ब्लाऊजला टीप दिसत नाही मग योगपट्टीची. आता आपण डबल टीप मारून घेऊयात, त्याच्यावरच डबल टीप मारून घ्यायची. आणि मग हे मध्ये जे कापड गेलेलं आहे ब्लाऊजचं ते असं खेचून बाहेर ओढून घ्यायचं. या पद्धतीने बघा मग ही क्रॉसपट्टी जोडली जाते, एकदम छान फिनिशिंगमध्ये बसते. याच्यानंतर काय करायचं आहे बघा, आता हे जे असा कर्व दिसतोय, तसं न ठेवता अशी पट्टी ठेवायची आणि जे योग पट्टीवर एक्स्ट्रा कापड आले तिथे ते कट करून टाकायचं खडूने मार्क करून, म्हणजे एकसारखी ती काच बटन पट्टीची बाजू एकसारखी होऊन जाते. आता आपल्याला पहिले आय पट्टी करून घ्यायची, तर लूक पट्टी म्हणतात त्याला. पहिले खालून पट्टी लावून टीप मारून घेतली. आता आपण त्याला पट्टीच्या बाजूला कापड टाकून दाब टीप टाकून घ्यायची अशी. याच्यानंतर पुढच्या साईडला जे आहे तिथे दुमट टाकायची एक एवढी पाव इंचाची किंवा अर्धा इंचाची आणि टीप मारून घ्यायची. आता त्याच्यानंतर तीच टीप बरोबर जी पहिली टीप मारली होती त्या टीपवर ठेवून बघा पुढच्या साईडला मी टीप मारून घेते, कारण इकडं उघडं ठेवले कारण आपण मशीनवरच याचे आय करणार आहोत त्रिकोणी, म्हणून पुढून मी ओपनच ठेवली पट्टी. अशा पद्धतीने बरोबर अंतरावर 5 आय करून घेणार आहे. पण दुसरा आय मी बरोबर बघा योग पट्टीच्या टोकाजवळ करते, तिथं आय आला ना तुमचा तर एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये कटोरी बसते आपली. कोणत्याही ब्लाऊजला ना 2 नंबरचा खालून 2 नंबरचं जे लुक असतं ते योग पट्टीच्या टोकावर घ्यायचं, वरच्या टोकावर, म्हणजे एकदम छान ब्लाऊज फिटिंगला बसतो. अशा पद्धतीने 5 लुक मी तयार करून घेतलेत आणि आता हे एक्स्ट्राची पट्टी कट करून टाकूया. तर याच पद्धतीने मी दुसरा पण पार्ट जोडून घेणार आहे. बघा किती छान पप आलाय. हे बघा दुसरा पार्ट जोडून घेतला, पण बघा थोडा ना इथं चून पडली साडीच्या फॅब्रिकला, तर तेवढीच टीप आपण उसवून घेऊयात. आणि काय करायचं, ती चून काढून घ्यायची, अजिबात सुरकुती ठेवायची नाही ब्लाऊजला, कस्टमरला ते आवडत नाही. मग मी तेवढंच उसवून घेतलं आणि कापड ढकलून घ्यायचं बाहेर, जेवढं बाहेर निघतंय तेवढं बाहेर काढून घ्यायचं आणि मग त्या अस्तरवरून बरोबर मी आता टीप मारून घेणार आहे. अजिबात कुठेही चुकी ठेवायची नाही आपण कामामध्ये, एकदम फिनिशिंगमध्ये काम करायचं. आणि जे आता माझं साडीचं फॅब्रिक एक्स्ट्रा आले ते मी कट करून टाकते. आणि आता तुम्हाला दाखवते बघा, आता दिसते का चून तुम्हाला, एकदम परफेक्ट सुरकुती न पडता झालेलं आहे. आता आपल्याला हुकाची पट्टी लावायची, तर पट्टीला डबल घडी घालून घेतली मी आणि ब्लाऊजच्या वरून ठेवली आणि खाली एक्स्ट्रा ठेवायची, एक इंच एक्स्ट्रा ठेवायची पट्टी. आता बघा इथे योग पट्टीच्या इथे थोडीशी चुनी घ्यायची आपल्याला त्या पट्टीला, म्हणजे काय होतं तो आकार आहे ना तो असा वक्र दिसला पाहिजे हुकांच्या पट्टीचा. आता त्याच पद्धतीने आपण नेहमी टाकतो तशी दाबटीप टाकून घ्यायची, पट्टीच्या बाजूला कापड टाकून आणि आतमध्ये दुमडून घ्यायचं. बघा ही चून पाडल्यामुळे बघा इकडे कमी आणि इकडे असं आपल्याला जरा जास्त अंतर असतं, कारण क्रॉसमध्ये आपण कटोरी कट करत असतो, मग ते उंची वाढते. त्याच्यासाठी ही पट्टीला ना थोडीशी चून मारून घ्यायची क्रॉस पट्टीच्या योग पट्टीच्या इथे. आता बघा एकसारखी पट्टी आपली आलेली आहे, एकदम कुठेही कमी जास्त उंची झालेली नाही. आता आपण घेऊयात पाठीमागचा भाग. तर ह्या पाठीमागच्या भागाचं बघा मण्यांची डिझाईन आहे. आता काय करायचं, आणि खाली गोट पण आहे बघा शेवटी, तर आपण जसाच्या तसा गोट ठेवायचा आहे. मग याच्यासाठी काय करायचं, आणि मण्यांची डिझाईन बघा किती अशी घट्ट टीप असल्यामुळे ना ताणली गेली, पण आपण जसाचा तसा ब्लाऊज शिवायचा कुठेही चुनी न पडता. त्यासाठी काय करायचं, आता हे खाली गोट असल्यामुळे आपण अस्तरच्या कापडाला अशी एक दुमड टाकून घ्यायची. आणि हे बघा मी ब्लाऊजचं पीस आहे ते उलटं ठेवणार आहे हे आता, कारण हा खाली गोट आहे बघा, तो गोट आपल्याला जशाचा तसा किनारीला ठेवायचा आहे पाठीच्या पट्टीला. आणि मग मी हे अस्तरला जी दुमड टाकून घेतली होती ती पलटी मारून, म्हणजे ब्लाऊजचं कापड उलटं आणि हे अस्तरचं कापड सुलटं ठेवून मी टीप मारते आता, कारण अगोदर टीप मारून घेतलेली आहे. आता ही डायरेक्टची टीप मारून घ्यायची वरून. या पद्धतीने ही एकावर एक टीप ठेवून ही कडेला टीप मारून घ्यायची आपण. मी पिना लावून घेतल्या, जास्त हलू नये कापड म्हणून. तुम्ही पण अशा पिना वापरत जा, म्हणजे फॅब्रिक आणि अस्तर जास्त हलत नाही. खाली मी अगोदर पिना लावून ही कडेने टीप घेते. सॉरी जरा मोबाईल तिरका झाला, पण किनार दिसते तुम्हाला, त्याच्यावर समजून घ्या. आता तिथल्या पिना काढून इथे वरती व्यवस्थित प्लेन कापड करत करत आपण टीप मारत मारत जायचं आहे चारी बाजूने. अशा पद्धतीने चारी बाजूने मी आता ही टीप मारून घेणार आहे. आता या पद्धतीने आपली सगळ्या टिपा झालेल्या आहेत. आपण आता हे एक्स्ट्राचं कापड सगळं कट करूयात.
किचन हे साफ करते. आता आपल्याला याला टक्स टाकायचे आहे. तर बघा मध्य जो आहे, ही रेघ दिसते ते मध्य आहे, तिथून आपल्याला 4.5 इंच तिकडे आणि 4.5 इकडे अशी खून करून उभी 4 इंचाची टक्स द्यायची आणि अर्ध्या अर्ध्या इंचाची इथे आपण टक्स द्यायची. आता बघा लक्षात ठेवा, मण्याची डिझाईन आहे ती आपल्या सुईच्या खाली येऊ शकते, तर त्याची काळजी घ्यायची. तर मी बघा हाताने आता इथे मी हळूहळू एक एक टाका तेवढ्यापुरता घालणार आहे मण्यांच्या जागेवर आणि मग मशीन अशी चालवणार. डबल टिप टाकूया, परत मणी आले की हळूहळू एका एका टाक्याने आपण तेवढी जागा स्पेस करायची आणि मग टीप लॉक करून कट करून टाकायचं. अशा पद्धतीने डिझाईनचा असेल तर मणी पण फुटला नाही पाहिजे आणि आपली सुई पण तुटली नाही पाहिजे, ही काळजी घ्यायची. याच पद्धतीने आपण दुसरा टक्स पण मारून घेऊयात. अगदी सावकाश एक एक टाका घ्यायचा, इथे डबल टीप टाकून घेऊयात. आता हा पाठीचा भाग आपला तयार झालेला आहे, एकदम छान, कुठेही सुरकुती नाही बघा. आता हे पुढचा भाग आपण चेक करून घ्यायचं, हे दोन्ही उंची सेम झाली का, नंतर मग शोल्डर जोडून घ्यायची, डबल टिप टाकायची. याच पद्धतीने इकडे पण चेक करून घेऊयात. थोडासा कोपरावर दिसतोय तेवढा छाटूया आणि शोल्डर जोडून घेऊ याची पण. आता आपल्याला गोट लावायचा आहे, तर गोटासाठी बघा मी कापड कसं ठेवते आणि पट्ट्या कशा काढते. अशी घडी घातली. आता ही मध्ये कापून घ्यायची आणि इथेच आपल्याला ही 1.5 इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे पायपिंग करण्यासाठी. आपल्याला जेवढ्या लागत आहेत तेवढ्या पट्ट्या काढून घ्यायच्या, सरळ कट करून घ्यायच्या या. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पट्टी आडवी, एक पट्टी उभी. हे जर तुमच्या लक्षात येत नसेल किंवा सांगितलेलं तर सविस्तर मी एक व्हिडिओ पायपिंग कसा करायचा हा सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर नक्की बघा जाऊन चॅनेल ओपन करून. फक्त पायपिंगला पट्ट्या कशा काढायच्या, कशा जोडायच्या, कोणत्या पद्धतीने पायपिंग करायची हे सगळी माहिती सविस्तर मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा. या पद्धतीने आपण या पायपिंगच्या सगळ्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. एक्स्ट्राचं कापड सगळं कट करून टाकायचं, कोपरे पण कट करायचे आणि मग आपण आता ही पट्टी ब्लाऊजला जोडून घ्यायची. तर ब्लाऊजला जोडताना बघा, ब्लाऊज उलटा ठेवला आहे आणि पट्टी उलटी घेतली आणि एक अर्धा इंच मी पुढे पट्टी सोडायची अशी जादा आणि थोडी खेचत खेचत ही पट्टी जोडून घ्यायची. इथे शोल्डरच्या इथे बघा ती टीप पाठीमागच्या भागाकडे टाकून पट्टी लावायची कधी पण. इथे टर्नला जरा जास्त खेचायची पट्टी, जास्त म्हणजे अगदी पण जास्त नाही खेचायची, जेमतेमच, पण जराशी खेचून पायपिंग लावली की गळा कसा घट्ट बसतो अंगामध्ये, पडत नाही गळा किंवा गळा लूज होत नाही, एकदम परफेक्ट शरीराबरोबर पायपिंग बसते. या पद्धतीने ही गोल राऊंडमध्ये आपण पट्टी जोडून घेतलेली. आता याच्यापुढे एक्स्ट्राची पट्टी कट करून टाकायची आणि बघा आता हे एकदम मऊ कापड असल्यामुळे नख मारायची गरज नाही. आता उलट्या साईडून म्हणजे आतल्या साईडने मी छोटीशी दुमड घालून घेते त्याच पट्टीला पुढच्या साईडला आणि एका पायाचा अंतर देत ही जी टीप आहे आपली ब्लाऊजची आलेली जोडताना ती टीप तिकडे ढकलायची पट्टीच्या साईडला आणि इकडून ही वरून दुमड टाकायची पट्टीला आणि एका पायाचं म्हणजे आपला जो दाब असतो त्याचा एक पाय एवढ्या अंतरावरून ही टीप मारत यायचं. एक्स्ट्रा हे कापड दिसतंय टोक ते लगेच कट करून टाकायचं. एकदम फिनिशिंगमध्ये पायपिंग होते. मग अशा पद्धतीने आपण ही टीप पूर्ण टाकून घेऊयात.
आता बघा शेवटी इथे एक्स्ट्रा जे कापड सोडले ते आतमध्ये अशी दुमडून इथे ती कंटिन्यू करायची टिप. एवढं झाल्यानंतर बघा किती फिनिशिंगमध्ये ही टिपसुद्धा आपली झालेली आहे. हे एक्स्ट्राचं कापड जे दिसतंय ते कट करायचं. आता नंतर आपल्याला याला एकदम जेवढा बारीक हवा आहे तेवढा गोटाला दुमड टाकून घ्यायची आणि एकदम गोल राऊंडमध्ये बारीकसा गोट असा घालायचा एकदम. या पद्धतीने मी हा पूर्ण गोट घालून घेते. हे बघा आपला हा गोट तयार झालेला आहे. एकदम बारीक गोट आलेला आहे बघा किती सुंदर आलाय, कुठेही वाकडा तिकडा नाही आणि छान आलाय गोट बघा. आणि याची आतून पण फिनिशिंग बघा एकदम मस्त बारीक, आतून पण एक्स्ट्रा कापड नाही कुठेही, किती छान दिसतोय बघा. या पद्धतीने आता हा फायनल लुक तुम्हाला दाखवते मी गळ्याचा. बघा किती छान गोल आकार गळ्याचा आलेला आहे, पुढे पण कुठेही कमी जास्त नाही. चला तर मग आता आपण बाह्या जोडून घेऊयात. बाह्यांचं पण उलटे सुलटे बाजू बघून बघायचे. आता इथे पण मणी आलेले आहेत, तर बघा कसं करायचं. या पद्धतीने उलटी सुलटी बाही बघून ठेवायची आणि टीप मारून घ्यायची. आता इथे कसं आहे, गोट नाही आहे, मगाशी पाठीच्या भागाला गोट होता त्यामुळे इथे गोट नाही तर मी अस्तर सुलटं ठेवलं आणि बाही उलटी ठेवली, बाहीचं कापड साडीचं. अशा टीप मारून आपण दाब टीप टाकून घ्यायचे, जसं नेहमी आपण बाहीला अस्तर जोडतो त्याच पद्धतीने. आणि अस्तरच्या बाजूला ही टीप ढकलून दाब टीप टाकून घ्यायची. आता एवढं झाल्यावर चारी बाजूने आपल्याला या टिपा मारून घ्यायचे आहेत नेहमीप्रमाणे, फक्त कुठेही चुनी येता कामा नये, व्यवस्थित टिपा मारायच्या. आणि एक्स्ट्रा जे कापड असेल ते सगळं कट करून टाकायचं टीप मारून झाल्यानंतर.
असा हा मध्य काढायचा ब्लाऊजचा बाहीचा आणि मग तो मध्य बरोबर या शोल्डरवर ठेवायचा. बघायची उलटी सुलटी बाही कुठली आहे ती आणि बरोबर शोल्डरवर मध्य ठेवून बाहीचा मध्य शोल्डरवर ठेवायचा असा आणि बोटाने पकडून बरोबर माप आहे का बघायचं, व्यवस्थित आहे आपलं. जर आकार वाकडा तिकडा दिसत असेल तर छाटून टाकायचा. आणि बाही आता कुठेही न खेचता सैल सोडून बाही लावून घ्यायची आहे आपल्याला, अजिबात खेचायची नाही, बाही पण खेचायची नाही आणि मुंडा पण खेचायचा नाही, कारण एकदम परफेक्ट मापामध्ये आपण कटिंग केलेली असते, कमी पडणारच नाही बाही तुम्हाला आणि जास्त पण होणार नाही. अशा पद्धतीने बाही जोडून घ्यायची. नंतर बघा सुलट्या बाजूने आपल्याला एक टीप मारून घ्यायची फिटिंगच्या साईडला अशी, कारण आपल्याला फिटिंगच्या इथे पण ना टीप दिसता कामा नये, कारण आपण याला कडेने ओव्हरलॉक करणार नाही आहे, त्यामुळं अशी टीप मारून घ्यायची. आणि इथे बघा बाहीची जी टीप आहे मुंड्यातली ती समोरासमोर यावी म्हणून मी बघा नख ओढून घेतलं, तसं नख ओढून घेऊन बरोबर बाही जोडायची, म्हणजे वर खाली ती टीप होत नाही. आणि एक्स्ट्राचं कापड हे कट करून टाकायचं. आता परत ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि त्याच्यावरून एक पाव इंचावरून पाव इंचाचा अंतर घेऊन टीप मारून टाकायची अशी. बघा किती छान आतून पण ब्लाऊज दिसतोय, कुठेही सुरकुती नाही. बघा उलटा केला तरी एकदम छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसला पाहिजे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचं पण करून घेऊयात. पाव इंचावर टीप टाकून घेऊयात आणि नंतर आपल्याला फायनली फिटिंग करायचं आहे मापाबरोबर अगदी करेक्ट. तर ते कसं करायचं तर ते पण बघा. आता आपल्याला टेप घ्यायचा आणि कस्टमरची कंबर आहे 31 इंच, तर 31 कुठे येते बघायचं, इथं आलं तर इथं खून करून घेतली आणि तिथून पुढे ही लुकची पट्टी एक्स्ट्रा सोडून 4 इंच भरलं, तर 4 इंचाचे टेपचे 4 भाग करायचे असे आणि 1 इंच आलं तर मग हे 1 इंच आपल्याला इथे खून करून घ्यायची 1 इंचावर. आता मुंड्यामध्ये आपल्याला 7.5चा मुंडा पाहिजे, तर 7.5 कुठे येतं तिथं खून करून घ्यायची आणि दंडघेर आपल्याला 5.75 पाहिजे, तर 5.75वर एक खून करून घ्यायची. आणि या तिन्ही खुणा ज्या मिळाल्या त्या आपण अशा रेषेने जोडून घ्यायच्या. अगदी एका सरळ रेषेत येतं, त्यामुळं फिटिंगची टीपसुद्धा सरळ रेषेतच आली पाहिजे नेहमी, म्हणजे अजिबात ब्लाऊज तुमचा बिघडणार नाही. ही जर टीप आपली सरळ आली तर तेव्हाच समजायचं की आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट झालेला आहे. तर या पद्धतीने मी 3-3 टिपा टाकत असते. तर एखाद्या कस्टमरला जर घट्ट झाला तर पुढची टीप उसवून त्यांना 2 टिपा शिल्लक राहाव्या म्हणून. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरीकडे पण तशीच मापं टाकून घ्यायची आहेत. खाली कमरेला 1 इंच, इथे 7.5 जिथे येतील तिथे, आणि दंड घेराला 5.75. अशा पद्धतीने इथं पण आपण रेघ ओढून घ्यायची सरळ उभी आणि त्याच्यावरून बरोबर टीप मारायची, म्हणजे एका रेषेत टीप येते फिटिंगची, अजिबात तिरकी विरकी टीप होत नाही. या पद्धतीने तिकडे पण मी 3 टिपा मारून घेतल्या. आणि आता बघा हा फायनली ब्लाऊजचा लुक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, एकदम छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि काय अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.